Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. जागतिक महिला दिनानिमित्त विट्यात जबरदस्त उपक्रम संपन्न झालाय. कस्तुरी महिला फाउंडेशनच्या आगळ्या वेगळ्या उपक्रमाला महिलांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. शेकडो महिलांनी रस्त्यावर उतरून pinkwalkthon स्पर्धेत मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवलाय. आदर्श महाविद्यालयापासून गणपती मंदिर ते पुन्हा आदर्श महाविद्यालय असं पिंक वॉकथॉन काढण्यात आलाय. या उपक्रमात महिलांनी गुलाबी साड्या घालून सहभाग घेतल्याने अखंड परिसर गुलाबी रंगाने बहरून गेलाय. या स्पर्धेनंतर कस्तुरी फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते विजयी महिलांना सन्मानित करण्यात आलंय.
कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। उड़ जाए लेके खुशी अपने संग तुझको वहाँ, जन्नत से मुलाकात हो, पूरी हो तेरी हर दुआ। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। गुजरे ऐसी हर रात रात हो ख्वाहिशों से बात बात आशाएं, लेकर सूरज से आग आग गाए जा अपना राग राग आशाएं। कुछ ऐसा करके दिखा, खुद खुश हो जाए खुदा। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी।
आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी.
मी कल्पना आनंदराव शितोळे, मी विटा हायस्कूलच्या पाठीमागून आले. मी रोज वॉकिंगला 4:45ला निघते नेहमी, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, कोणताही ऋतू असो, मी बिलकुल चुकवत नाही. त्यामुळं मी आज ज्येष्ठामध्ये फर्स्ट आले आहे.
माझं नाव सोनाली शिंदे, अर्थात साळुंके टीचर म्हणून मला ओळखतात. तर सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मला एवढंच सांगावंसं वाटतं, उडतीच्या पाखरांना परतीची तमाण असावी, उडतीच्या पाखरांना परतीची तमाण असावी, घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, आकाशात उंच उडण्याची दिशा असावी. आज सर्वजण आपण इथं उपस्थित राहिला, आजपासून एक नवी दिशा आणि सर्वांनी एक नवीन ऊर्जा घेऊन आपल्या पुढील प्रवासाला वाटचाल करूया. आणि कस्तुरी फाउंडेशनना मी खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी एवढा चांगला उपक्रम इथं सादर केला. जाता जाता एवढ्या समस्त सर्वांना एकच सांगावं असं वाटतं, समान मानव माना स्त्रीला, समान मानव माना स्त्रीला, देवी म्हणून पूजू नका वा दाशी मजूनी पिटू नका, फक्त एक तिला माणूस म्हणून जगू द्या, फक्त तिला एक माणूस म्हणून जगू द्या.
सर्वप्रथम वहिनींसाठी खूप खूप धन्यवाद. आज आम्हाला एवढा आनंद त्यांच्यामुळे मिळाला. अगोदर असं वाटत होतं की सगळ्या महिला पळून बक्षीस मिळवते, आज निदान आपण चालून तरी जाऊ. वहिनींनी ती संधी दिली, त्याबद्दल वहिनीचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी शैलजा भिंगारदेवे. माझं वय आता 65 वर्ष आहे. 3 महिने झाले माझं ऑपरेशन झालं, तरी पण या स्पर्धेत भाग घेतला आणि ते म्हणजे मनापासून ते पूर्ण केली याबद्दल मी आणि हे कार्यक्रम ठेवल्याबद्दल जयश्रीताईंचे, प्रतिभाताईंचे खूप खूप आभार मानते. अशी संधी त्यांनी खरं मध्ये मध्ये आम्हाला महिलांना द्यायला पाहिजे. म्हणजे घर सोडून थोडा वेगळा ट्रॅक आम्हाला मिळतो आणि व्यायाम काय आपण घरी करतोच, पण हे सर्व एकत्र येऊन जो केला त्यात वेगळा आनंद मिळाला. त्यात आणि गुलाबी कलर म्हणजे प्रेमाचं प्रतीक थोडक्यात म्हणायला काय हरकत नाही. ते प्रेम आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर मला दिसतंय. अशीच आणखी आणखी संधी त्यांनी द्यावी याबद्दल मी कस्तुरी फाउंडेशनचे मनापासून धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव सौ कीर्ती देशपांडे, विट्यातच राहणारी आहे. अयोध्या कॉम्प्लेक्स इथल्या कॉलेजच्या पाठीमागचा रोड, पाटील वस्ती. तिथनं आम्ही रोज सकाळी मॉर्निंग वॉकला म्हणून बाहेर पडतो, पण तिथनं येऊन शिवाजी पुतळ्यापासून कराड रोड आणि परत इकडं पाटील वस्तीला म्हणजे नेवरी रस्त्यापासून पुढं असा रोज एक तास आम्हाला लागतो. म्हणजे आम्ही किती सावकाश चालत असो याचा अंदाज आज आला, कारण आज 15 ते 20 मिनिटात सगळी ही स्पर्धा पूर्ण केलेली आहे. त्यामुळे एक वेगळा उत्साह वाटतोय की आपण एवढं चालू शकतो, करू शकतो, याचा एक वेगळा आनंद आत्ता मी घेतलाय. असं म्हणजे स्वतःचा स्वतः आनंद कशात घेणं, तर हा असा आज हुडकला. त्याबद्दल या कस्तुरी महिला फाउंडेशनचे खरंच मी आभार मानते. तसं मी दोनदा तीनदा गिरनार चढून उतरून सगळं करून आलेले आहे, पण तिथं आपल्या मदतीनं आपल्या तंत्रानं चालणं आणि आज या स्पर्धेतनं चालणं हा जो फरक आहे तो छान पद्धतीने अनुभवता आला आणि खऱ्या अर्थानं आनंद घेता आला. असाच आनंद दरवर्षी मिळत राहो अशी मी या मंडळाला विनंती करते.
आज womens डेच्या सगळ्या माझ्या भगिनींना, महिलांना, सगळ्या मैत्रिणींना लाख लाख शुभेच्छा. पहिल्यांदा मी कस्तुरी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ जयश्रीताई पाटील वहिनी, सौ प्रतिभाताई पाटील वहिनी, सौ प्रणितीताई पाटील वहिनी, मेधाताई पाटील वहिनी आणि सगळ्या माझ्या मैत्रिणी नगरसेविका, सगळे विट्यातल्या मान्यवर महिला सगळ्यांचे आभार मानते, कारण आपण सगळ्यांच्या साथीनं हा इतका सुंदर कार्यक्रम पार पाडू शकलोय आणि त्यांच्यामुळं आपल्याला इथं येता आलं, भाग घेता आला. आणि मला एवढंच सांगायचं आहे की आपण सगळं करू शकतो, पण आपण त्याला वेळ देत नाही. आणि आज ह्या महिला दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी वेळ दिला, नाहीतर कोण दिवाळीच्या वेळेस पण 5:30ला आपलं आवरत नाही, कारण आपण आपलं आवरत नाही, आपण रांगोळी काढत बसतो किंवा आपण बाकीच्यांना बाकीच्या आपल्या घरातल्या माणसांचं आवरत बसतो, कुणाला तेल लाव, कुणाला पाणी दे, कुणाला असं. जरी मी डॉक्टर असले तरी आपण हेच करत आलोय. आणि ते आज बाजूला ठेवून आपण 5:30ला सगळं आवरून आपलं आपलं गुलाबी मॅचिंग करून आपण इथं आलोय आणि त्याचा मला अभिमान वाटतोय की आपण इतक्या सगळ्या संख्येनं आलोय आणि खूप एक वेगळा आनंद मिळाला की सगळ्यांच्या साथीनं इथं किती छान वाटलं आणि एनर्जाईज झालोय आपण. आणि मेन म्हणजे शीतल मैत्रिणींनी जे आपलं वॉर्मअप घेतलं त्यांना पण धन्यवाद, कारण त्यांनी इतकं छान वॉर्मअप घेतलं की इतका आनंद असा छान मिळाला की फ्रीली आपल्याला करता आलं सगळ्यांच्या संगतीनं, अगदी मजा मजा करत आपण ते केलंय आणि खरंच उच्च कोटीचा आज आनंद मिळालाय, याबद्दल धन्यवाद. आणि मी एकच सांगते की महिलांच्या बाबतीत मृदगंध नाही चंदनाला, गंध तू देऊन जा, शृंगारलेल्या या मनाला एकदा फुलवून जा, आणि कोमेजलेल्या या फुलाला एकदा.
फुलवून जा. हे जर स्त्रीनं ठरवलं तर ती सगळं करू शकते. धन्यवाद. महिलांनी आपल्या शरीराची काळजी घ्यायची, आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची. का तर स्त्री चांगली असेल, स्त्रीचं आरोग्य चांगलं असेल तर सगळं घर आपलं निरोगी राहते. स्त्रीचं आरोग्य चांगलं नसेल तर घर सगळं डगमगू शकतं. त्यामुळं आपण आपलं आरोग्य कसं ठेवायचं, आपली काळजी आपण घ्यायची. रोज आपलं व्याप असतं, सगळं असतं, पण आपण आपल्यासाठी वेळ काढत नाही, आपली काळजी घेत नाही. त्यामुळं सगळ्यांना माझी विनंती आहे, आपण गंभीर राहिलो, आपलं आरोग्य चांगलं राहिलं तर आपलं कुटुंब चांगलं राहील, आपलं कुटुंब चांगलं राहिलं तर सगळा देश चांगला राहील. आणि सगळ्या महिलांना माझं एकच सांगणं आहे की इथं आल्याबद्दल हार्दिक हार्दिक तुमचं स्वागत करते, अभिनंदन करते. परत एकदा सांगते, मुलांची, पतींची, सगळ्यासाठी जर गंभीर राहायचं असलं, घरात घर आपलं चालवायचं असेल, चांगलं आरोग्य ठेवायचं असेल तर महिलांनी आपली काळजी घेतली पाहिजे. आजचा दिवस छान वाटला. वहिनींनी, मम्मींनी एवढं हे वॉकचं घेतलं त्याबद्दल मी त्यांचं आभार मानते. महिलांना यायला संधी मिळाली. ज्या महिला चालत नाहीत त्या सुद्धा आज पळालेल्या बघितल्यात मी, अक्षरशः सगळ्या महिला पळालेल्या बघितल्यात, त्यामुळे ते पण छान वाटलं. परत एकदा सांगते, आपण चांगलं असेल, आपण गंभीर असेल तर आपलं कुटुंब गंभीर राहील आणि घर गंभीर राहील. त्यामुळे आपली काळजी आपण घेतली पाहिजे आहे. हे बोलून मी एवढा शब्द संपवते.
मी राजश्री राजेश लोखंडे, एक ब्युटिशियन आहे. मी रोज वॉकिंगला जाते, परंतु ते एकटं जाणं आणि आज सगळ्या महिलांसोबत जाणं खूप छान वाटलं, खूप खूप एन्जॉय झाला. आणि माझं पर्सनली सगळ्यांना मत आहे की लेडीज कधी बाहेर पडत नाहीत, त्या स्वतःची कधीच काळजी घेत नाहीत. माझ्या मिस्टरांचं होते, माझ्या मुलाचं होते, माझ्या सासूचं होते, सासऱ्यांचं होते, तुम्ही सगळ्यांची काळजी घेता, परंतु स्वतःची काळजी अजिबात घेत नाही. तर असं करू नका. आणि माझी विनंती आहे कस्तुरी महिला फाउंडेशनला की तुम्ही असंच उपक्रम करत जावा आणि आयोजन खूप छान होतं, खूप सुंदर रीतीने केलेलं आहे. असं तुम्ही सतत करा, आमचा सगळ्यांचा सहभाग नक्कीच असेल.
बऱ्याच आता ह्या 2-3 वर्षात मी कुठेही कोणत्याही कार्यक्रमात पार्टिसिपेंट होत नाही, काही नाही आहे. पण माझ्या जाऊबाई या मनीषा शितोळे आहेत, त्यांनी मला सांगितलं की तू बाहेर पड आता, थोडंसं तुझ्यासाठी वेळ दे. तू आता मिस्टर गेल्यानंतर सुद्धा सारखं परिवार, मुलं या सगळ्या कामाच्या ह्याच्यात घरीच राहते, तर त्याच्यापेक्षा तू वेगळं काहीतरी आमच्याबरोबर थोडीशी बाहेर पड. तर तिनं मला ही संधी दिल्याबद्दल मी तिचेही आभार मानते. आणि त्याचबरोबर आमच्या कस्तुरी फाउंडेशनच्या जयश्रीताई पाटील वहिनी आणि सौ प्रतिभाताई पाटील वहिनी यांचेही आणि प्रणितीताई पाटील या वहिनींचेही सगळ्यांचे मी आभार मानते. त्याचबरोबर या व्यासपीठावरच्या मान्यवरांचे पण आभार मानते. अशीच संधी महिलांना त्यांनी विट्यात काहीतरी वेगळं करण्यासाठी उपलब्ध करून द्यावी आणि आमच्यासारख्या महिलांनी बाहेर पडावं, हा जो उद्देश आहे त्या पाठीमागचा तो खूपच छान आहे. आणि असेच त्यांना आम्ही करून साथ देण्याचा प्रयत्न करू. आणि एक महिलांनी जर ठरवलं, एखाद्या महिलेनं जर ठरवलं तर ती फूल बने जब अंगारा तो वो क्या करेगा ऐसा कहलाता है ना, तसं काम आहे. जर आपण मनावर जर सगळ्या जणींनी घेतलं तर आपण काहीही करू शकतो, एवढी ताकद आपल्या महिलांमध्ये आहे. फक्त ती आपल्याला दाखवायची आहे सगळ्यांना. ते आपण काय करतोय, घाबरून सगळ्याजणी घरी बसतोय. तर आत्ता इथून पुढे सगळ्या महिलांनी आजच आम्ही माझ्या शितोळे मॅडम सासूबाई आम्ही दोघींनी मगाशी चालत एक असं हे घेतलाय, पण केलाय. आपण दोघी उद्यापासून मॉर्निंग वॉकला जायचं आहे. तर आजच्या या वॉकेथिंगच्यामुळे आम्हाला थोडंसं परत उत्स्फूर्तपणे आम्हाला चालण्याची आज उत्स्फूर्त भावना झाली. तर ह्याच्यासाठी मी या सगळ्या फाउंडेशनचं साई तारळेकर मॅडमचं वगैरे सगळ्यांचे आभार मानते.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.